ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा मुंबई आणि नवी मुंबईचा नसून देशाचा गौरव असलेला एक प्रकल्प आहे. जवळपास साठ टक्के काम पूर्ण झाले आहे. विमानतळ सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या घेऊन मार्च दोन हजार पंचवीसमध्ये विमानतळ सुरू केले जाईल, असे केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारणी संदर्भात सुरू असलेल्या कामाची पाहणी करण्यासाठी शनिवारी ज्योतिरादित्य शिंदे यांनी नवी मुंबई विमानतळ प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली. पाहणीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी वरील माहिती दिली. सोळाशे हेक्टर जमिनीवर हा प्रकल्प उभारला जात आहे. फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या ग्रीनफील्ड प्रकल्पाची पायाभरणी झाली. अठरा हजार कोटी रुपये खर्च करून उभारल्या जाणाऱ्या विमानतळाविषयी दर महिन्याला कामाचा आढावा घेतला जात आहे. मात्र आज प्रत्यक्ष पाहणी केली. काम जोरात सुरू असून विमानतळ सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या घेऊन दिलेल्या वेळेत विमानतळावरून विमान उड्डाण करेल. पाहणी दौऱ्यादरम्यान लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीने शिंदे यांची भेट घेऊन विमानतळाला दिबांचे नाव देण्याबाबत आग्रही मागणी केली. यावर त्यांनी समितीला पत्र देऊन राज्य सरकारने केंद्राकडे विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी केलेली असून त्या मागणीचा विचार केला जाईल, त्यामुळे भूमिपुत्रांनी मनात कोणतीही शंका बाळगू नये अशी ग्वाही दिली. विमानतळ प्रकल्पात चार टर्मिनल असून पहिल्या फेजमध्ये दोन रनवे सुरू केले जाणार आहेत, असे शिंदे म्हणाले. तसेच या विमानतळावरून दरवर्षी दोन कोटी प्रवासी प्रवास करणार आहेत. चारही टर्मिनलचे काम पूर्ण झाल्यावर हॉवरक्राफ्ट, कार्गो आणि वॉटर टॅक्सी अशा प्रकारच्या सुविधायुक्त हे विमानतळ असेल, असेही ते यावेळी म्हणाले. दरम्यान पंतप्रधान मोदी हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मैदानावर विविध प्रकल्पांच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाची पंतप्रधानांकडून अधिकृत घोषणा केली जाईल अशी आशा प्रकल्पग्रस्त बाळगून होते. मात्र तसे न झाल्याने विरोधकांनी टीका केली आहे.